उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांची संघाच्या पदाधिकाऱ्यांशी साडेतीन तास चर्चा सुरू आहे. रेशीमबागेतल्या बैठकीबाबत कमालीची गुप्तता पाळली जाते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग कार्यालय परिसरात भाजपची संघ पदाधिकाऱ्यांसोबत समन्वयक बैठक सुरू आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडे. अमर, या बैठकीबाबत इतकी गुप्तता का पाळल्या जाते?
सुवर्ण, खरं तर ही नियमित बैठक असते, पण यावेळेसच्या बैठकीबाबत कमालीची गुप्तता ठेवण्यात आली. सकाळी साडेनऊच्या अगोदर देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे भाजपाचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष हे रेशीमबाग स्मृती मंदिर परिसरात दाखल होतात. तिथे संघाचे सगळे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित आहे, प्रांत आणि क्षेत्र अधिकारी सगळे उपस्थित आहे आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये अतिशय महत्वाची अशी ही बैठक आहे. खरं तर लोकसभा निवडणुका, त्याचबरोबर अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा या सगळ्या पार्श्वभूमीवर एकूण नियोजनाबाबत ही बैठक असल्याचं बोललं जात आहे आणि अतिशय महत्वाची अशी बैठक आहे. यापूर्वी संघाच्या ज्या विविध विभागवार बैठकी होत्या त्या सुद्धा महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी झाली असल्याची सुद्धा माहिती आहे.
हम्म. ठीक, धन्यवाद अमर या संपूर्ण माहितीसाठी.